नमस्कार, आज कुठलीही रेसिपी नाही तर रेसिपीत आवर्जून वापरला जाणारा पदार्थ म्हणजेच लसूण.
तर बघा, आज आहे एक सप्टेंबर आणि आज आपण लसूण लावतोय.
त्याची लागवड आपल्या शेतामध्ये आहे.
आता लसूण लावण्यासाठी मी इथे खाचा करून घेतलेत बघा, अशा अशा खाचा करून घेतल्यात.
ती लागवड कशी करायची मी तुम्हाला सांगणार आहे. लसणासाठी चांगला गादीवाफा तयार करून घेतला जातो. नंतर त्याच्यात सऱ्या आखल्या जातात, अशा त्याला वाकुरं म्हटलं जातं.
या इकडे आपला लसूण जवळजवळ अर्धा लावून झालाय.
हा गावठी लसूण आहे. याला गेल्या वर्षी आम्ही काढून बांधून ठेवलेला आणि नंतर आता काढून सुपामध्ये पाखडून लावत आहोत.
हे आता इथे लसूण लावते मी. या साईडला आपल्या मिरच्या आहेत, त्याच्या मधोमध लावते.
लसूण अशा प्रकारे लावायचा आहे तरच लसूण येतो, अन्यथा लसूण टाकला तर येत नाही.
आता इथे ही माती अशी झाकून टाकली आणि हा इथे आता अजून पुढं भरपूर लावायचं राहिलंय.
आणि दोन्ही पाकळ्यांच्यामध्ये चार बोटांचं अंतर असावं, त्यामुळे लसूण चांगला पोचतो, त्याची कांडी चांगली फुगली जाते.
हा एवढा उरला लावायचा. हे बघा, चांगले चांगले मोठे मोठे लसूण आहेत ना, ते मी घेते आणि ते लावते मी.
नंतर काय करायचं आहे, लसूण लावल्यानंतर ते छान प्रकारे झाकून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित.
तर इथे बघू शकता तुम्ही,
लसणाची पाकळी हलली नाही पाहिजे. आणि दोन वाखुऱ्यांमध्ये म्हणजेच दोन्ही सऱ्यांमध्ये अगदीच अंतर पाहिजे, ते म्हणजे एका वितीचं.
लसूण आपण टोकतोय. तर हे आपल्याला लसूण घरच्या घरी लसणाची पात पण मिळ मिळते आणि नंतर आपल्याला भाजीसाठी पण लसूण होतो.
आणि लसणाची लागवड अगदी व्यवस्थित करायची तर लसूण खूप छान पोचतो शेणखतामुळे. आणि हे सगळं लावून झाल्यावर याच्यावर राख अंथरून घ्यायची, त्यामुळे लसूण अधिकच.